संयुक्त किसान मोर्चा आणि केंद्रीय कामगार संघटनांच्या आवाहनानुसार आज सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारच्या कामगार शेतकरी विरोधी आणि देशविघातक धोरणांच्या निषेधार्थ औद्योगिक संप आणि ग्रामीण भारत बंद देशभर निश्चित केला होता. त्यानुसार या आंदोलनात इंडिया आघाडी आणि समविचारी पक्ष व संघटनांनी सक्रिय सहभाग घेण्याचे निश्चित केले होते. त्यानुसार मुरबाड तालुक्यातील श्रमिक मुक्ती संघटना, काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व तमाम लोकशाहीवादी या आंदोलनात सहभागी झाले होते. आज शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून मोर्चाला सुरुवात झाली. तेथून मोर्चा कृषी उत्पन्न बाजार समिती पोहोचला. तिथे ठिय्या आंदोलन करण्यात आले. त्यानंतर मोर्चाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे कूच केली. तेथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर तीन हात नाका येथे राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको करण्यात आला. तेथे मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. सभेच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट इंदवी तुळपुळे या होत्या. सभेच्या सुरुवातीला कामगार संघटना सीटू तालुका अध्यक्ष कॉम्रेड दिलीप कराळे यांनी केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणांवर दृष्टिक्षेप टाकला. त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख संतोष पिशे यांनी महागाईमुळे सामान्यांच्या जीवावर झालेल्या परिणामाचे विवेचन केले. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष दीपक वाघचौडे यांनी मोदी सरकारने दिलेल्या आश्वासनाबाबत टीका केली. हे सरकार जुमलेबाजी करणारे सरकार आहे असे परखड मत मांडले. त्यानंतर काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष चेतनसिंह पवार यांनी काँग्रेस पक्षाने देश उभारणीसाठी दिलेल्या योगदानाची माहिती दिली. ज्या शासकीय आर्थिक, वित्तीय, शैक्षणिक संस्था व कंपन्या काँग्रेस सरकारने स्थापन केल्या त्या सर्व या दहा वर्षात विकण्याचे काम या सरकारने केले. उलट देशावर लाखो कोटी रुपयांचे कर्ज करून देशाला विकण्याच्या स्थितीवर आणले आहे. तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्या डॉक्टर कविता वरे यांनी मुरबाड तालुक्याच्या भकासपणावर लक्ष वेधून शासनाच्या जनताविरोधी, शेतकरी विरोधी, युवक, महिला, विद्यार्थी विरोधी धोरणाचा परखडपणे समाचार घेतला. येणाऱ्या लोकसभेला मोदी सरकारला चारी मुंड्या चीत करण्याचे आवाहन त्यांनी उपस्थित जनसमुदायाला केले. अध्यक्षीय भाषणात इंदवी तुळपुळे यांनी शासन आदिवासी वंचित घटकांच्या उन्नतीसाठी पूर्णपणे असफल ठरल्याचे ठासून सांगितले. उलट त्यांच्यावर या दहा वर्षात अतोनात अन्याय करण्यात आल्याने हा समाज या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असे आश्वासित केले. या आंदोलनात कामगार, शेतकरी, महिला व आदिवासी समाज मोठ्या संख्येने सहभागी झाला.
तसेच बाजारातील दुकानदारांनी आपली दुकाने सकाळी दहा ते दुपारी दोन पर्यंत बंद ठेवून या आंदोलनात अप्रत्यक्ष पाठिंबा दिला. या आंदोलनाचे नेतृत्व संतोष विशे, चेतनसिंह पवार, इंदवी तुळपुळे, डॉक्टर कविता वरे, दीपक वाकचौडे, दिलीप कराळे, सागर भावर्ते, लक्ष्मण भांडे व तमाम लोकशाहीवादी यांनी केले. या मोर्चात अनेक कामगार सहभागी झाले होते. या मोर्चामध्ये Messrs Aero Pharma, Minda Corporation Limited, Resitex Limited, Fyax Polymers, Thorat Filtration System and Components Patgaon, Donam Dues, Fuso Glass या कंपन्यातील फॅक्टरी कमिटी व कामगार सहभागी झाले होते. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.